तिळगुळाचा स्नेह गुळाचा गोडवा, परमेश्वररावांचं नाव घेते.
पुढचं मी विसरून गेले देवा,
पुढचं मी विसरून गेले देवा.
स्वाती कुठं कुलिता.
हा, आपण दोघं म्हणत हा म्हणा.
हा
Hi vlog with Swati Musale मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
Swati Musale सर्वांचे स्वागत आहे.
चला, आमच्या घरचं हळदी कुंकू झालंय. आता आम्ही आमच्या पाहुण्यांच्या घरी, फ्रेंड्सच्या घरी तिकडं हळदी कुंकाला बोलवलंय, तर आम्ही चाललो. बघा, मी आणि ताई रेडी झालोत. आता यांनी रेडी व्हायलेत. आम्हाला फर्स्ट टाइम कारमध्ये सोडत असतील, नाही तर नेहमी बिझी असतात. आज आम्हाला घरी भेटलेत. तर हम्म, नेहमी मग इथून ऑटो बघायचा, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्येही बघितला असेल.
नेहमी ऑटो.
तर आज कारनं जाणार आहोत. मग
लई छान वाटायलंय, टेन्शन नाही, चलायचं नाही, ऑटोला थांबा म्हणायचं नाही, जायचं.
हं. तर अगोदर आम्ही गीताताईच्या घरी जाणार, मग तिथं तिथून मावशीकडे, नंतर मीराताई, ज्योतिताई, अक्का यांच्या घरी जाणार. तर तीन दिवस झालं सारखं साडी घालणं चाललेलं होतं. मग म्हणलं आज ड्रेसच घालून जाऊया, कारण आम्हाला आज बाहेर हळदी कुंकाला एकतर चार पाच ठिकाणी जायचं आहे आणि तिथून आल्याच्या नंतर मग परत स्वयंपाक हे ते आवरून आम्हाला आज आरमूर निघायचं आहे. त्यामुळं म्हणलं की ठीक आहे, आज ड्रेसेसवरच गेलेलं परवडतं. तर इथं ताई काहीतरी कॉमेंट करत होती आणि आमच्या साहेबांचा इथं डान्स चाललेला होता धुरंधरमधला. आणि काल बऱ्याच ठिकाणचं इन्व्हिटेशन आम्हाला आलं होतं हळदी कुंकवासाठी. तर आज सगळे घरं आम्हाला कवर करायचे होते आणि पहिल्यांदा हळदी कुंकाला जाणं चाललं आहे आमचं. म्हणजे गेल्या वर्षी गेलो होतो मी आणि ताई एक दोन ठिकाणी, पण तेव्हा आम्ही रेंटनी राहत होतो तिथं. तर काल इथं सगळेजण आले होते हळदी कुंकाला आणि प्रत्येकाचं बोलवणं चाललेलं की तुम्ही पण उद्या या म्हणून. तर इथं बघा, वॉटर बॉटल विसरल्या होत्या घरातच, म्हणजे फिल्टर अजून आम्ही आरो वगैरे बसवणं झालं नाही, तर पाणी बाहेरूनच आणावं लागतं. तर मग त्या बॉटल वगैरे घेतल्या. मग गाडीत बसल्यास गीताई ताईला फोन केला, तर ताई म्हणल्या की अगं मी किनवटला येणं झालं माझं सडनली, तर माझी सासूबाई घरी आहे, तुम्ही दोघी जा वाण घेऊन यात. पण ताई असत्या तर कसं म्हणजे ओळख झाली असती आणि आपणच जाणार, त्या सासूबाईंना पण आमची ओळख राहणार नाही, तर तितकं कम्फर्टेबल म्हणजे तिकडूनही इकडूनही राहणार नाही. म्हणून ताईला म्हणलं की कधीतरी तुम्ही आल्याच्या नंतर बघूया. आणि आत्ता आम्ही आलोत बघा सागर मावशीकडे. तर त्या राहतात अपार्टमेंटमध्ये. तर इथं डुग्गूचं बघा मस्त खालीवरी पळणं चाललेलं होतं. मग काका आले, कोणत्या फ्लोअरला आहे काय आम्हाला आयडिया नव्हती, तर काकाच आले मग खाली घ्यायला आम्हाला. आणि यांचं थोडंसं काम होतं, हे बोलले होते तुम्ही जाऊन या, मी खालीच थांबतो. पण काका ऐकतात का ऐकत नाहीत, तर मग त्यांनी जाऊन यांना घेऊनच आले. नाही नाही चला, थोड्या वेळ का बसणं होईना पण चला वरती म्हणून. तर मग असं करत वरती गेलो आम्ही.
नंतर चहा वगैरे घेणं झाला, हळदी कुंकू झालं, बऱ्याच गप्पा झाल्या. काका माझ्या व्हिडिओतले कॉमेंट्स करत होते की हां आम्ही बोरं खाल्ले, तुमच्या घरी जांबं खायला येणार आहोत, असं तसं बरंच काही. तर खूप हसलो आम्ही. त्यानंतर हळदी कुंकू घेतलं, ukhane वगैरे असं सगळं काही झालं. आणि डुग्गू बघा काकांच्या मांडीवरून उतरत नव्हता आणि चिऊला तिथं बसायचं होतं. आता ताईचा उखाणा ऐका तुम्ही.
पाटील म्हणायचं समोर.
जवायला सगळ्याला जवायला सगळ्याला माहिती. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगी, ज्ञानेश्वर राव आहेत माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी.
मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, परमेश्वर रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व.
भाऊ
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, साईरावांचे नाव घेते संक्रांतीला खास.
छान छान.
पांडव स्वामी द्रौपदी सातवी सती, बालाजी पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
छान असे नाव.
नंतर मावशीचं घर तर झालं होतं, आता जायचं होतं मीराताईच्या घरी. तर कन्फ्युजन होत होतं आम्हाला की कोणतं घर आहे काय आहे म्हणून. म्हणजे ताई पण एक दोन वेळेस आल्या असतील, यांनी आल्या असतील, मी तर नव्हती आली, पण तरी त्यांना लक्षात येत नव्हतं की घर कोणतं आहे. थोडंसं समोर गेलो होतो आम्ही, नंतर परत रिटर्न आलो आणि मीराताईला आम्ही फोन केला नव्हता, डायरेक्टच आलो मग. त्यानंतर ताई म्हणत होत्या चहा वगैरे करते, पण घरून चहा पिऊन आलो होतो, परत मावशीच्या घरी चहा झाला होता, परत इथं चहा म्हणलं तर नको वाटलं. आणि परत समोर ज्योतिताईच्या घरी गेल्यावरही केलाच असता म्हणून ताईला म्हणलं की नको. तरी ताईनं जबरदस्ती ते ॲपल वगैरे खायला दिले, ते खाल्लोत. इथं मस्त चेन्नई एक्सप्रेस लागला होता, थोडा वेळ ते बघितला, वाण वगैरे घेतला. आणि मीराताई बोलल्या की थांबा थोडा वेळ, मी पण तुमच्यासोबत येते, कारण ज्योतिताईचं इन्व्हिटेशन मीराताईला पण होतं. मग इथून तिघी मिळून आम्ही ज्योतिताईच्या इकडे जायला निघालो. परत अक्कांनी पण बोलवलं होतं, तिथेही जाता येईल म्हणलं. आणि रस्त्याने जाताना मग आमचं डिस्कशन चालू झालं की आता लग्न कुणाचं येईल आपल्यामध्ये आणि त्या लग्नात मग काय करायचं, काय मस्ती करायची, काय एन्जॉय करायचं, असं काही बोलणं चाललेलं होतं. आणि अर्जुननी ना डुग्गूला इथून तिथून उचलत आणलं होतं, तर त्याला म्हणलं त्याला खाली सोड बाबा, ते किती वेट आहे, तू किती आहेस, त्याला उचलून नको घेऊ, मग चालवतच घे म्हणलं. मग शेवटी आता पोहोचलो आम्ही ज्योतिताईच्या इथं.
ये व्लॉगिंग कर, ये समोर ये इथं.
आणि इथं कार्तिकचं बघा.
आमचे मारुतीला राहत होते, ओल्ड हाऊसला आले आज वाद झाला.
हो <laughs> हळदी कुंकाला.
हल्दी कुंकाला.
हा मला ओळखलात का म्हण, मी कालचा डॉन म्हण.
मी कालचा डॉन आहे, तू व्हिडिओ मध्ये येतो.
चला या, आम्ही इथं आधी रेंटवर राहत होतो, इथं राहत होतो अगोदर.
आमचे पुराणे शेजारी,
आणि हे हे आमचे शेजारी
आमचे
आणि आम-
आम्ही कुठे राहत होतो ताई?
आता थोडं दूर झालं का?
या.
तर आमचं घर होण्याच्या अगोदर आम्ही इथं शेजारी रेंटनं राहत होतो. तर ज्योतिताई आणि आम्ही नेबर्स होतो, म्हणजे ताई ते इथं राहत होत्या, मी निजामाबादला राहत होते तेव्हा. अ, तर माझं पण भरपूर येणं व्हायचं, कारण तेव्हा घराचं कन्स्ट्रक्शन ते चालू होतं. तर आमचं प्रत्येक आठवड्याला व्हायचं. कधी समजा आठवड्याला नाही झालं तर सेकंड सॅटर्डे, फोर्थ सॅटर्डे तर पक्का ठरलेलाच होता आमचा. तर इथं मग ज्योतिताईनं सगळ्यांनाच आजूबाजूच्यांनाही बोलवलं होतं, कारण एकदा सगळ्यांना मग वाण देता येईल म्हणून.
नंतर आता लास्ट घर राहिलं होतं
म्हणजे अक्काचं. मग तिथं गेलो, अ, तिथं पण मग वाण वगैरे घेतला आणि सगळ्यांचे मस्त ukhane चालू झाले इथं. आणि वर वाचलो आम्ही, ज्योतिताई विसरून गेल्या होत्या ukhane घ्या म्हणायचं. तर मला तर इतकी सुटका वाटली, कारण ते ukhane म्हणलं की विषयच सोडा, मला तर ukhane आठवतच नाहीत. फक्त एक उखाणा मला पाठ आहे, फक्त तेवढाच.
नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
छान छान छान. हे ना घेतलं नाही ते अर्ध्यातून.
हिची खुशी गणपत पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा, छान छान.
इतके सोपे सोपे आम्हाला का लिस्ट करावं लागतं.
ते काय होते ना, दारात तुळस घरात कळस, नाही तेवढे ना.
ते काल ताई अक्काने घेतलेत काल.
हा, काय आहे का? दारात
ऐका ऐका, लक्ष द्या सारे म्हणा.
तिळगुळाचा स्नेह गुळाचा गोडवा, परमेश्वर रावांचं नाव घेते.
पुढचं मी विसरून गेले देवा.
पुढचं मी विसरून गेले देवा. तिळ- तिळाचा नाही, तिळाचा स्नेह गुळाचा गोडवा, परमेश्वर रावांचं नाव घेते, सुखी राहो आमचा जोडा.
तिळगुळा. वा वा, हा आठवलं. आकाच आहे, थांबा.
सौभाग्याचे लेणं मंगळसूत्राची खूण, संतोष पाटलाचे नाव घेते विप्राची सून.
वा वा वा, छान छान.
घराला शोभे अंगण, अंगणात डोळावी तुळस, ज्ञानेश्वर रावांच्या जीवनात मी चढवेन आनंदाचा कळस.
चल लुकू, चल बेटा.
झालं फायनली.
झालं बघा, हे लिंबाचं झाड आहे.
Bye bye bye.
तू ये, चल काव्या दीदी आमच्या घरी चल. डुगूला राहू दे ना इथं, तू राहते ना
बस क्या
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बस खा.
भाऊ बाजूला बसल्या. हा असं हा.
तू राही ना मग, तू राही ना.
इकडे बघ, इकडे बघ. हा जम्या.
ते जा जात
द्या भाऊ, व्हिडिओ काढायले भाऊ, द्या
ये
व्हिडिओ काढायले भाऊ. हा हा हा.
चला, असं झालं आमचं सगळं फिरणं हळदी कुंकवासाठी. त्यानंतर डुग्गूला सकाळी दही चपातीच खायची होती. आम्ही रात्री दही विरजू लावायचं विसरलो होतो आणि व्यवस्थित जेवला नव्हता तो, म्हणून मग इथं दही घेतले आणि आता आम्ही निघालो घरी.
पप्पा हे कसं होतंय? पप्पा हे पप्पा हे कसं होतंय?
तर यांनी जोक करत होते ताईसोबत, म्हणजे ताई बसणार म्हणलं की थोडीशी कार समोर, असं चाललेलं होतं यांचं.
थांबा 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 थांबा, इकडे
पप्पा हे कसं येतंय हो?
काढा आता.
पप्पा हे कसं येतंय हो?
ते पलीकडे ढकल.
काय आणलं ताई?
मस्ती मूड आहे भाऊचा, मस्ती मूड.
पप्पा हे ना गेलंय हो.
दही दही
ढकल ग
काय होईना गेलंय हो,
हे
जरा ढकल.
हे तिकडं होईना गेलंय. आता झालं का हो?
इथं घर चालू आहे आता.
हो
इकडं बघा, सांगा छान झालं म्हणा.
नाही, शेत टाकायले
कुठं
छान झालं.
हा, आपण दोघं म्हणत हा म्हणा.
हा मी स्वाती Musale सर्व सर्वांचे स्वागत आहे.
Hi vlog with Swati Musale मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
डॉग त्यांच्या जातो त्यांच्या
जवळपास आठ दहा दिवस झाला आम्ही इथं आहोत, म्हणजे मी आहे.
ते ती बाई बघा ना म्हणाले
हे खेळ
यांनी एक दोन वेळेस जाऊन आलेत, म्हणजे एक दोन
कोणाची? त्या घरवाले आता.
जातो
जाऊन येतो.
दिवसाचं सुट्ट्या असलं की
हा, ते का आपल्या
जातो.
परत येणं, दोन तीन दिवस ऑफिस करणं असं यांचं होतं.
मागचं घर.
पण मी बऱ्याच दिवसापासून इथं आहे आणि आज आरमूरला जायचं आहे, बिलकुल जायची इच्छा होत नव्हती बरं, पण आता झालं. दुपार तर झालेली आहे, म्हणजे जवळपास तीन वाजलेत. आता जाऊन स्वयंपाक वगैरे करून जेवण करून मग निघायचं आहे आम्हाला. तर आता बघा पोहोचलोत आम्ही घरी आणि पाणी नव्हतं तर ते वॉटर बॉटल यांनी भरून घेतल्या होत्या दोन, तर तेच ताईचं उचलणं चाललेलं आणि मी व्हिडिओच्या नादात गेटही काढायचं विसरले होते आणि ताई मला किती रागात बघत आहेत तुम्ही बघू शकता आता.
वेटिंग चालू आहे. बघा एवढं <laughs> काढते काढते गेट काढते.
<laughs> मम्मा मम्मा
मस्त झोप झाली असेल आता.
आरामात. हा म्हणजे हात धरायचा होता पप्पा? हो डुगू, पप्पांनी हात धरायचा होता. बाहुबली.
आती काय नवं इन्व्हेन्शन झालं तुझं आता? मला माहित नव्हतं एवढं वर्क होतंय म्हणून. त्याच्या ह्याच्यासोबत काय आलं नव्हतं का? म्हणजे ते कसं कसं यूज करू शकतात ते? उठलं की एवढंच होते ताई, होत नाहीये ताई, घेणं होत नाहीये, करणं होत नाहीये. कितीतरी रील्स आपण ते स्टूल ते यूज करू करू त्याला उभा केलेलं होतं.
आता वाटलं डुगूची गलती
डुग्गूच्या गळतीमुळं.
कळालं,
मग तुला कसं कळलं नाही? त्याच्यासोबत काय आलं नव्हतं मॅन्युअल ते काही?
पण मला बघणं झालं का, मी बिझी होते ना.
बिझी होती, पण यूज कसं करायचं काही नाही ना.
कुठे ठेवता आता? खाली ठेवत का? मोठं करून ठेवता, मोठं करून ठेवता आता.
देवा बाई स्वाती,
तू तो मेरे जितना हुआ रे.
<laughs> एवढं मोठं होतंय तुला माहिती नव्हतं, लांब होतंय स्वाती.
नाही,
काय
हे छान आहे बाहेरपर्यंत,
इतके दिवस ताई किचनवरच जमतंय.
छान आहे ना, इथे ठेवू शकतो.
चेंज केली,
अरे त्याच्यावर कुंकू सांडलं होतं, वाईट
वाईट होतं ना अजून.
म्हणून.
हम्म. चल थोडं थोडं मॅचिंग झाला, जाऊ दे. ट्रायपॉड झा दुसरं घेतल्यानंतर तर आठवलं नाही. काय कोण आलंय डुगू, कोण आलंय बघ. कोण आले,
माझं गाव गावलं माझं गिफ्ट आणलं नाही.
कोण आलंय?
हा ना, तुझ्यासाठी गिफ्ट गिफ्ट आणलं नाही.
गिफ्ट काय पाहिजे का?
आणलं आणलं.
इकले इकले गालो, इकले
जा जा जा.
दूध मध्ये चॉकलेट टाकून
इकले मम्मा इकले इकले कोण आहे? इकले बघ, इकले बघ कोण आले. किती दिवस झाले बाबा लेकाला भेटण्याशी.
लय दिवस झाले नाही.
बघा किती बघा.
गाडीमध्ये तुम्हाला फोनच नाही केला.
कोण तुला म्हणले होते ना मी गाडीमध्ये चढल्यास मला कॉल कर.
काढायलो मी चप्पल.
तुम्हाला बरे कामं लागले
गाडी
होय, बायकला बरे कामं लागले म्हणे व्हिडिओ काढायचे, बायकाला बरे कामं लागले व्हिडिओ काढायचे म्हणाले.
पप्पा असं इथून कॉटन आहे, इथून कॉटन आहे बडे पप्पा, इथून कॉटन आहे.
हो फिर प्रणू,
माझं गिफ्ट
प्रणू ए प्रणू, काय काय केला नानी के घर? क्या क्या करे बोलो अभी ब्लॉग में.
एवढं वाटतं का, एवढं वाटतं का? कुछ नहीं,
आपने क्या क्या किया?
कुछ नहीं, टीवी देखा.
टीवी देखा, ओनली टीवी देखा. हाँ. अरे राहू दे रे डुगू, डुगू राहू दे, व्हिडिओ काढायले.
ये.
चला आमचे प्रणू दादू गौरव आलेत आता केरामेरीवरून इकडं रिटर्न, कारण उद्यापासून आता स्कूल आहे.
गौरव.
तर डुग्गू खूप खुश झाला, कारण इतके दिवस झालं तो एकटाच होता, त्याला कोणी खेळायला नव्हतं ना बोलायला नव्हतं. आता मस्त खुश झालाय, पण आता आम्हाला निघायचंय. तर इथं बघू शकता मी चपात्या टाकत आहे, कारण डुग्गूचं सकाळपासून एकच होतं की मी चपाती दही खाणार म्हणून.
तर आणि गौरवला मी प्रॉमिस केलं होतं की तुझ्यासाठी ड्रायफ्रूट्सचे ते लड्डू बनवते म्हणून, पण ते काही बनवणं झाले नाही, कारण ड्रायफ्रूट्स आणणंच झाले नव्हते, तर मग ते बनवणंही झाले नाही. तर मग त्याला इथे तिळाचे लाडू खाऊ घालून आमचं मनवणं चाललं होतं की हे बघ तुझ्यासाठी लाडू बनवलेत. तर तोही आमच्यापेक्षा हुशार, मी केरामेरीला असे लाडू खूप खाल्लो म्हणत होता तो. तर इथं चपात्या करून घेतल्या, वरण भात असं सगळं केलं. यांचं भैयाचं जेवण झालं, मी डब्बासोबतच पॅक करून घेतला. आमचं सगळं टाईमवर असतं, मी या अगोदरही तुम्हाला म्हणले. आणि आता आम्हाला निघायचं आहे आणि आता यांनी पाईप लावून गाडी धुणं चाललेलं आहे आणि इथं लेकरांचंही चाललं आहे मग मस्ती एकेकाचं. त्यानंतर आता आमचा प्लॅन ठरत होता की अंदबोरी जायचं आणि मग सौरभला घेऊन जायचं की मग पप्पांनाच अर्ध्यापर्यंत या सौरभला सोडायला म्हणायचं. काही समजत नव्हतं, कारण पप्पाचं म्हणणं होतं की या अंदबोरीला, आणि अंदबोरी गेला असता तर मग खूप उशीर झाला असता. आता बघूया रस्त्यात काय ठरतं काय माहिती.
किट मोठा बिस्किट बाय, मोठा प्लॅन उगवलो बाय, बडे बाबा डी bye bye, good bye, see you, tata, see you, good night.
अंदबोरीला जायचं एक्साइटमेंट आहे, ते दुसरं काय नाही.
आ आज बोली हो.
आमचा डायरेक्ट आरमूरच जायचा प्लॅन होता. नेहमी आमचं कसं असतं ना की अर्ध्यापर्यंत आम्ही जातो, अर्ध्यापर्यंत पप्पा स सौरभला आणून सोडतात, मग तिथून आम्ही सौरभला घेऊन आरमूर निघतो. पण पप्पांचा फोन आला की सौरभ ऐकतच नाही आहे, तुम्ही या एक नाईट थांबा आणि मग सकाळी त्याला घेऊन जा. आणि गावात कसं सप्ताही चालू आहे, तर मग यांचं म्हणणं आलं ठीक आहे त्याला राहू दे दोन दिवस, सप्त्याचा शेवट वगैरे झाल्याच्यानंतर मग पप्पा आणून सोडतील, दोन तीन दिवस गेली तर गेली त्याची स्कूल, असं विचार करून आम्ही निघालो आरमूरला. चला मग असा गेला आजचा सगळा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. चला बाय.